नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जालना लोकसभा निवडणुकीचा सर्वात मोठा exit poll आला समोर. या एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पार्टीला बसतोय सर्वात मोठा धक्का, तर काँग्रेसचा होतोय मोठा दणदणीत विजय. काय आहे आता स्पेशल रिपोर्ट व सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नुकत्याच महाराष्ट्रासह देशभरामध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडी असा संघर्ष देशभरामध्ये रंगताना बघायला मिळाला. परंतु याच निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मानला जाणारा मतदारसंघ म्हणजे मराठवाडा मतदारसंघातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रावसाहेब पाटील दानवे हे भाजपाचे ज्येष्ठ नेते तसेच केंद्रीय मंत्री आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे नेते डॉक्टर कल्याण काळे अशी थेट रंगत लढत असताना या रंगतीमध्ये आणखी रंगत वाढण्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक असणारे मंगेश साबळे यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेत आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल करण्यात आला होता. रावसाहेब दानवे गेल्या पाच टर्मपासून पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचे खासदार आहेत. तर कल्याण काळे हे दोन हजार नऊ साली रावसाहेब दानवे यांचे या लोकसभा निवडणुकीसाठी प्रतिस्पर्धी होते. आग्या थोड्याफार मताने पराभूत झालेले कल्याण काळे दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा रिंगणामध्ये उतरले आहे. डॉक्टर कल्याण काळे हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. तर कल्याण काळे यांचा मोठा चाहता वर्ग जालना लोकसभा मतदारसंघामध्ये असून रावसाहेब दानवे यांना टक्कर देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणून कल्याण काळे यांची ओळख आहे. डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की मी एकमेव उमेदवार रावसाहेब दानवे यांना पराभूत करू शकतो आणि ती शपथ घेऊन तो विडा उचलून मी आता या ठिकाणी रिंगणामध्ये उतरलो आहे. रावसाहेब दानवे यांचा दोन लाख मताने पराभव मी करेल असं विधान डॉक्टर कल्याण काळे यांनी केलं होतं. तर जालना जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये व राज्यभरामध्ये माझ्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. कोट्यवधी रुपयाची विकास कामे मी केंद्रातून खेचून आणल्यामुळे माझी लोकसभा सीट ही फिक्स आहे व जालना लोकसभेतून मीच विजयी होणार असा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला आहे. परंतु कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्या समवेत अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यामुळे या निवडणुकीमधील रंगत अधिक लढलेली बघायला मिळाली. जालना लोकसभा निवडणुकीमध्ये जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला मराठा आरक्षणाचा लढा, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचे समर्थक मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला अपक्ष उमेदवारी अर्ज व याचबरोबर मराठा मुस्लिम मतांची काँग्रेसच्या बाजूने झालेली त्या ठिकाणी सपोर्टिंग व ओबीसी मतांची भाजपच्या बाजूने झालेली सपोर्टिंग असे अनेक सूत्रावरती अनेक गुणोत्तरावरती या ठिकाणी जालना लोकसभेची निवडणूक रंगली होती. या निवडणुकीमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ अमित शहा देशाचे गृहमंत्री यांची सभा झाली, तर डॉक्टर कल्याण काळे या महाविकास आघाडीच्या नेत्याच्या समर्थनार्थ उद्धव ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा आले होते. तर अनेक स्टार प्रचारकांनी रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांचा प्रचार केला, तर मंगेश साबळे यांनी स्वतः स्टार प्रचारक म्हणून स्वतःचा प्रचार केला. या अटीतटीच्या आणि अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या जालना लोकसभा निवडणुकीचा exit poll समोर येताना या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते व केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण जालना लोकसभा मतदारसंघातील पैठण, फुलंब्री, बदनापूर अशा अनेक मतदारसंघामध्ये डॉक्टर कल्याण काळे आघाडी घेताना दिसत आहे. कल्याण काळेंच्या या आघाडीमुळे रावसाहेब पाटील दानवे यांची डोकेदुखी दुखणार आहे. तर डोकेदुखी वाढल्यामुळे कल्याण काळे यांचा विजय निश्चित मानला जातोय आणि डॉक्टर कल्याण काळे विकास पुरुष आहेत असा दावा काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून करण्यात येतोय. तर रावसाहेब दानवे यांनी वर्षानुवर्ष जिल्ह्याला मागं खेचण्याचं काम केलंय, त्यांच्यामुळे प्रगती जिल्ह्याची खुंटली असा दावा काँग्रेस कार्यकर्त्याकडून करण्यात येतोय. या अनेक मुद्द्यांच्या वरती लढण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे दोन लाख मतांनी विजयी होतील असा exit poll समोर आला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जालना लोकसभा मतदारसंघामधून कोण विजयी होईल? भाजप नेते केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे की काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे की अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, कोण उमेदवार विजयी होईल, आपल्याला काय वाटतं? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.